नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो तुमच्यासाठी छोटे शेतकरी अनुदान योजना या ठिकाणी आलेली आहे. ठीक आहे, तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण मी माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ठीक आहे, तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला शासनाकडून पंच्याहत्तर टक्के अनुदान मिळणार आहे. म्हणजेच नेमकं आता तुम्ही एक उदाहरणार्थ हे बघा, ही योजना अशी आहे, जर तुम्हाला एखा एखादी गोष्ट तुम्हाला समजा तुमच्या शेतामध्ये कुक्कुटपालन टाकायचं आहे किंवा तुम्हाला तुमच्या शेतामध्ये मत्स्यपालन क केंद्र करायचं आहे किंवा तुम्हाला तुमच्या शेतामध्ये mandepalan करायचं आहे, ठीक आहे, तर त्यासाठी सरकारने हे योजना राबवलेली आहे, अनुदान योजना. तर योजनेअंतर्गत तुम्ही जर कुठला प्रकल्प, ठीक आहे, एखादा प्रकल्प तुमच्या शेतात टाकायचा आहे तुम्हाला छोट्या शेतकऱ्यांना, तर त्यासाठी सरकार पंच्याहत्तर टक्के अनुदान तुम्हाला ठिकाणी देणार आहे. ठीक आहे, तर त्या संदर्भात आजचा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो सर्वप्रथम सांगतो, सरकारी योजनांसाठी लोक गल्ली गल्ली भटकत आहेत, कारण निवडणुका जवळ येत आहेत आणि sarkariyojhna काही भ्रष्ट अधिकारी आहेत ते sarkariyojhna सर्वसामान्य माणसापर्यंत सांगतच नाही. साधा ग्रामसेवक जरी असला तो तरी तुम्हाला सरकारी योजना सांगत नाही, कारण तुम्हाला जर तो सांगेल तर मग तो कशाप्रकारे भ्रष्टाचार करेल. तुम्हाला सांग तुम्हाला सांगितल्यावर भ्रष्टाचार नाही होत, तुम्हाला ते गोष्ट योजना सांगत नाही आणि त्या योजनाचे पैसे हे या ठिकाणी भ्रष्टाचार अधिकारी खातात. ठीक आहे, तर म्हणून मी तुम्हाला मला सांगायचं तात्पर्य हे आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सर्व प्रकारच्या सरकारी योजना तुम्हाला या ठिकाणी भेटतील आणि तुम्ही या योजनांचा फायदा घेऊ शकाल. ठीक आहे, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा व्हिडिओला. तर हे बघा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी शासनाकडून असा जी जी आर आलेला आहे. ठीक आहे, तुम्हाला शेतामध्ये mandepalan, जे शेतकरी mandepalan करणार आहे शेतामध्ये, अशा शेतकऱ्यांना mandepalan प्रकल्पासाठी सरकारकडून तब्बल पंच्याहत्तर टक्के अनुदान या ठिकाणी भेटणार आहे. ठीक आहे, ही mandepalan खरं तर एक mandepalan अनुदान योजना आहे. तर तुम्ही या ठिकाणी बँकेत जाऊन या शेती shatkarianudhan योजनेअंतर्गत पंच्याहत्तर टक्के अनुदान तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. आता नेमकं नेमकं याच्या अटी व शर्ती काय आहे, तर हे बघा, तुम्ही महाराष्ट्राचे नागरिक असावे, ठीक आहे, त्याचबरोबर तुमच्याजवळ शेतीचा सातबारा असावा, ठीक आहे, त्याचबरोबर तुमचे आधार कार्ड असावं, बँकेचं पासबुक असावं, तुमचा एक पासपोर्ट फोटो पासपोर्ट फोटो असावा, ठीक आहे, आणि याच्या आणखी अटी व शर्ती जाणून घेण्याकरता आपल्या व्हिडिओचा डिस्क्रिप्शन बॉक्स आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या व्हिडिओच्या खाली एक मोर नावाचं बटन आहे, ते मोर नावाच्या बटनवर दाबा, संपूर्ण मराठी माहिती दिसेल, त्या अटी व शर्ती दिसतील. ते सर्व अटी व शर्ती तुम्ही त्या ठिकाणी जाऊन वाचून घ्या, ठीक आहे, जेणेकरून तुम्हाला कुठल्याच प्रकारची अडचण येणार नाही. सर्व तुमच्या कन्फ्युजन क्लिअर होऊन जाते या ठिकाणी, ते सर्व बघून घ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन. तर सध्याशी मी तुम्हाला या ठिकाणी एवढंच सांगतो की पंच्याहत्तर टक्के अनुदान भेटेल, म्हणजे एक लाख रुपये जर तुम्ही तुम्हाला खर्च आला, ठीक आहे, तर ते एक लाख मधले फक्त पंचवीस लाखच त्या ठिकाणी, एक लाख मधले पंचवीस हजार रुपये तुम्हाला खर्च येईल, बाकी पंच्याहत्तर हजार सरकार भरेल, अशा प्रकारची योजना आहे. तर याच्या संदर्भात डिटेल माहिती बघण्यासाठी आहे ना फक्त एवढं काम करा, डिस्क्रिप्शन बॉक्समधून सगळं बघून घ्या, ठीक आहे. तोपर्यंत कारण या योजनेसंदर्भात या मी सध्याच्या कंडिशनला सुद्धा तुम्हाला जास्त तरी काही सांगू नाही शकत, ठीक आहे, परंतु डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डिटेल दिलेलं आहे, तिथं बघून घ्या. आणि मी याच्या आधी आहे ना एक एक हवामान संदर्भात एक व्हिडिओ बनवला आहे चॅनलवरती, तो सुद्धा बघून घ्या चॅनलवर जाऊन. त्याचबरोबर एस बी आय अंतर्गत तुम्हाला तुमच्या लहान लहान मुलांना पेन्शन मिळणार आहे भारत सरकारकडून, ते सुद्धा योजना बघून घ्या, मी त्याचा व्हिडिओ बनवलेला आहे. त्याचबरोबर आपल्या घरातल्या ज्या महिला आहेत त्यांना सरकारकडून फुकट शिलाई मशीन भेटणार आहे, ती सुद्धा योजना बघून घ्या. आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, भेटून जाणार सगळ्या योजना. आणि एक कम्युनिटी बॉक्स आहे, त्यातसुद्धा जाऊन योजना बघून घ्या. फक्त आपल्या चॅनलवर योजनाच योजना जिकडे तिकडे, अजिबात काळजी करू नका, फक्त सबस्क्राईब करत दे, सबस्क्राईब करून टाका, कोपऱ्यात घंटे ते ऑन करा, बस तुम्हाला एवढ्या योजना भेटेल मित्रांनो, तुम्हाला अशा योजना कोणी सांगेल पण नाही, ठीक आहे. तर निश्चितच मी तुम्हाला या ठिकाणी एवढं सांगितलं माहिती. आणि जर डिटेल माहिती पाहिजे असेल ना तर डिस्क्रिप्शनमध्ये जा, स्वतःच्या डोळ्यांनी संपूर्ण वाचून घ्या, जेणेकरून सगळी माहिती भेटून जाईल. कोणत्या वेबसाईटवर फॉर्म भरायचा हे सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, ठीक आहे. कारण मी याच्यात सांगितलं मग खूप लांब होऊन नाही व्हिडिओ, ठीक आहे, तुम्ही बोरून तसं नाही ऐकू म्हणून मी ते दिलेलं आहे, ठीक आहे. तर मित्रांनो आपण नवीन योजने नवीन सरकारी योजनेसह पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना व्हिडिओ हा शेअर करा, कारण शेतकऱ्यांना शेतकरीच मदत करू शकतो, ही गोष्ट तुम्ही माझी लक्षात ठेवा, ठीक आहे. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेतकऱ्यांना शेअर करा, ठीक आहे. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन गव्हर्नमेंट स्कीमसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.